नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना इतर योजनेपेक्षा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची ही योजना आहे. महाराष्ट्रामध्ये कामगारांची संख्या सर्वात जास्त असल्यामुळं राज्य सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासोबत करार करून राज्यातील बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारचे वैयक्तिक क्लेम, त्याचबरोबर त्यांच्या पाल्यांचं शिक्षण चांगलं व्हावं या उद्देशानं राज्य सरकारने या बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप देण्यास सुरुवात केली आहे आणि अद्याप ही योजना एकदम सुव्यवस्थितपणे सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर बांधकाम मजुरांना त्याचबरोबर बांधकाम कामगार सेतू योजना कशी मिळेल या संदर्भात आपण व्हिडिओ सुद्धा बनवले होते, परंतु बऱ्याच मंडळींनी कमेंट सुद्धा केले आहे की सर ही माहिती फेक आहे. परंतु मित्रांनो, त्यांच्यासाठी महत्त्वाचा संदेश देण्याचं कार्य फक्त आपल्याला वेळोवेळी जशी माहिती मिळते त्या माहितीनुसार आपण हे व्हिडिओ बनवलेत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपला या व्हिडिओ बनवण्याचा हेतू तुमचं कुठल्याही प्रकारे मन दुखू नये हा हेतू सुद्धा असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांना डायरेक्ट तीन लाख रुपये योजनेचा लाभ कसा मिळणार आहे आणि ती योजना कोणती आहे मित्रांनो या संदर्भात माहिती पाहणार आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. आपल्या या युट्यूब चॅनलवर अशाच प्रकारचे मंत्र अपडेट व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, राज्य सरकारने बांधकाम मजुरांना तसेच त्यांच्या पाल्यांना वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक क्लेम सुरू केले आहे. वर्ग पहिलेपासून ते मेडिकल पर्यंत वेगवेगळ्या प्रकारची रक्कम त्यांच्या पाल्यांना शिक्षण चांगलं मिळावं म्हणून राज्य सरकारने सुरू केले आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या योजनेबद्दल माहिती पाहणार आहे की डायरेक्ट बांधकाम मजूर यांना तीन लाख रुपयाचा अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, ती योजना कोणती, चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे राज्य सरकार महाराष्ट्रातील जे बांधकाम मजूर आहेत यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांचा लाभ देत असते. तर मित्रांनो, बांधकाम कामगार मंडळातर्फे महाराष्ट्रातील अडतीस लाखपेक्षा जास्त कामगारांची नोंदणी करून त्यांना विविध सरकारी योजनांच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा देऊन त्यांचा आर्थिक विकास करण्यात येत आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने तसेच बांधकाम मंडळाने बांधकाम मजुरांना कोणकोणत्या योजनेचा लाभ दिला आहे हे सुद्धा त्यांना असणं गरजेचं माहीत आहे असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांना पहिली ते पदवीपर्यंत शिक्षण मोफत देण्यात येतं. त्यांना दीड हजारापासून ते एक लाख रुपयापर्यंत लाभ हा मिळत असतो. त्यानंतर ज्या बांधकाम कामगारांच्या मुलांचा मानाचा शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश झाला असेल त्यांना शिक्षण शुल्क सुद्धा माफ केलं जातं. त्यातला तीन नंबर म्हणजे बांधकाम कामगारांच्या कुटुंबांना पाच लाखापर्यंत उपचार हा मोफत दिला जात असतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत ते म्हणजे स्वतःचे हक्क घर नसलेल्या बांधकाम कामगारांना अटल आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना याद्वारे चार लाख रुपयांची आर्थिक मदत दिल्या जाते. तर मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. जेही बांधकाम मजूर आहे हे लोकांचं घर तर व्यवस्थित बांधतात, परंतु त्यांना स्वतःचं हक्काचं घर नसल्यामुळं त्यांच्यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे.
तर अद्यापही ही योजना तुमच्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, पाच नंबरवर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मुलांना कौशल्य आधारित मोफत शिक्षण देण्यात येत असतं. आणि सहा म्हणजे बांधकाम कामगारांना सरकारकडून सुरक्षा कवच कार्ड दिला जात असून या कार्डाद्वारे बांधकाम कामगारांच्या कुटुंबांना आरोग्य, शिक्षण, घरकुल अशा एकूण बारा प्रकारच्या सेवा देण्यात येत असतात. तर मित्रांनो, या सर्व योजना बांधकाम कामगारांसाठी खूप फायदेशीर आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. तुम्ही देखील बांधकाम कामगार असाल तर या योजनेचा लाभ अवश्य घ्या आणि तुमच्या इतर बांधकाम कामगार मित्रांसोबत सुद्धा मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे बांधकाम कामगार योजनेमार्फत तुम्हाला चार लाख रुपये योजनेचा, अटल आवास योजनेचा, प्रधानमंत्री आवास योजनेचा मित्रांनो लाभ मिळणार आहे. तर मग आता या योजनेसाठी अर्ज नेमका करायचा कसा आहे? तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज आहे. अर्ज तुम्हाला झेरॉक्स मशीनवर मिळून जाईल. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला झेरॉक्स मशीनवरून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्या अर्जामध्ये संपूर्ण माहिती व्यवस्थित दिलेली आहे, माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि तुमच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये हा अर्ज तुम्हाला जमा करायचा आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारने बांधकाम तसेच माझी लाडकी बहीण योजना अद्यापही बऱ्याच योजना राज्य सरकारने राज्यातील नागरिकांना, मजुरांना सुरू केल्या आहे. याबाबत मित्रांनो तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळाले का किंवा तुमचं रजिस्ट्रेशन झालं आहे किंवा नाही हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.